कशी सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. मला हजार गाणी आठवत आहेत, त्याचं कारण इतिहास घडताना बघितलेला आहे. ओव्हलच्या मैदानावरती आज जे क्रिकेटनी नाट्य घडवून दाखवलं, या संपूर्ण सामन्याचं वर्णन करत असताना मी बऱ्याच वेळा सांगत होतो की हा सामना कोलांट्या उड्या मारतोय. त्याच्यातली सर्वात मोठी कोलांटी उडी सामन्याच्या पाचव्या दिवशी बघायला मिळालेली आहे. पन्नासपेक्षा थोडेसे जास्त चेंडू, एका तासापेक्षा कमी वेळ. म्हणायला गेलं तर पाच दिवसाच्या कसोटी सामन्यामध्ये या गोष्टी मोठ्या धरल्या जात नाही जेव्हा इतका प्रदीर्घ सामना चाललेला असतो. परंतु याच्यामध्ये ह्या पन्नासपेक्षा जास्त चेंडूंना आणि या सत्तावन्न मिनिटांना जे काही महत्त्व प्राप्त झालं त्याला तोड नव्हती आणि म्हणून त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. भारतीय संघाने दोन दोन बरोबरी केली आहे, त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघडता तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. चौथ्या दिवशीचा खेळ संपला, त्यावेळेला सामन्याचं वर्णन करत असताना मी म्हणलं होतं हा सामना अजून जिवंत आहे. यूट्यूब आणि फेसबुकवरती माझं राज्य आहे, तिथं मी हे हेडिंग ठेवलं. वर्तमानपत्रामध्ये हे हेडिंग बदललं गेलं कारण लोकांना शंका वाटत होती, अरे हा काय बोलतोय. मी काल म्हणलं होतं इंग्लंड संघाला पंचावन्न टक्के संधी आहे, भारतीय संघाला पंचेचाळीस टक्के संधी आहे. परत ज्या कुणी कॉमेंट्स केल्या त्याच्यात निम्म्यापेक्षा जास्त लोकांच्या कॉमेंट्स या नकारात्मक होत्या. मला याच्याबद्दल अजिबात राग येत नाहीये, कारण तुमच्यातले बरेचसे जण क्रिकेट खेळलेले नाहीयेत. मित्रांनो, एक गोष्ट मी हजार वेळा वार्तांकन करताना बोललेलो आहे, खेळणं आणि अंडर प्रेशर खेळणं, दडपणाखाली खेळणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. आज तरी तुम्हाला तो कळला का? तुम्ही ज्याला पस्तीस रन्स समजत होता त्या पस्तीस रन्स होत्या, हे पण मी तुम्हाला समजून सांगत होतो. मी एक इंस्टाग्रामवरती सकाळी रील टाकलंय, यूट्यूबवरती शॉर्ट टाकली आहे. ओव्हलच्या बाहेर उभं राहून मी म्हणत होतो की आज क्रिकेट आपल्याला समजून सांगेल की या पस्तीस आहेत का पस्तीस आहेत. अंदाज थोडासा बरोबर निघाला आणि याच ओव्हल मैदानावरती एक अजरामर भारतीय क्रिकेटचा विजय कसोटी सामन्यातला मला बघता आलेला आहे. सामन्याची सुरुवात कशी झाली? पहिल्या बॉलला चौकार, त्याच ओव्हरमध्ये दोन रन, परत पुढच्या बॉलला एक चौकार आणि दहा रन झालेल्या होत्या. एकदम पस्तीसचं टार्गेट पंचवीसवर आलेलं होतं. बऱ्याचशा जणांना शंका वाटल्या होत्या, पण गंमत अशी आहे की ज्याच्यावरती जास्त भरोसा होता तो जेमी स्मिथच्या पायामध्येच कापरं भरलं होतं जणू काही. कालही तो अडखळत खेळत होता, आज तर प्रचंड अडखळत खेळत होता. आणि त्याच्यानंतर सिराजला, ज्या सिराजला संपूर्ण सिरीजमध्ये यश मिळालेलं नाही असं नाही आहे, त्यांनी वीसपेक्षा जास्त विकेट काढल्यात, या सामन्याचा मानकरी सुद्धा तो ठरलेला आहे. पण त्या सिराजच्या अगदी परीक्षा, सत्व परीक्षा क्रिकेटनी बघितलेली होती. किती वेळा त्यांनी बॅटला बीट केलं, किती वेळा एल बी डब्ल्यूचे शाऊट हे गेले. या सामन्यामध्ये त्यांनी हॅरी ब्रुकचा कॅच पकडला, सोडला पण नाही आणि तो मैदान सीमारेषे पार गेला. लोकांना बऱ्याच शंका होत्या त्याच्याबद्दल, परंतु हीच क्रिकेटची मजा आहे. क्रिकेट बऱ्याचशा वेळेला please wait you are in the queue म्हणतं, तर कधी कधी एकदम कडेवर घेतं, आ कर म्हणतं आणि रसगुल्ला खायला देतं. आज तसं झालं. सिराजनी आज जी बॉलिंग टाकली, आउटस्विंगवरती त्याची हुकमत होती आणि पाहिजे तेव्हा बॉल तो आतही आणत होता. आणि ज्याच्या जेमी स्मिथच्या पायात कापरं भरलं होतं तो पहिला आऊट झाला. माझ्या मते ती विकेट सर्वात जास्त महत्त्वाची होती. ओव्हरटन आहे, ॲटकिन्सन आहे, चांगले फलंदाज असतील सुद्धा, परंतु दडपणाखाली ते खेळू शकतील की नाही मला तरी शंका होती. ज्या क्षणी जेमी स्मिथ आऊट झाला त्याच्यानंतर आज जी महत्त्वाची गोष्ट सांगितली कोणी शुभमन गिलनी की आम्ही आज फील्ड स्प्रेड आउट करून ठेवलं, काय त्याचा मागचा विचार होता हे तुम्ही ऐका. दो छोटे सवाल एक एक है. शुभमन, लगता है कि पैंतीस रन है, लेकिन जब प्रेशर की बात होती है तो तो पैंतीस रन बन जाते हैं. तो आज के खेल के बारे में क्या कहोगे? और सिराज को सवाल है कि सक्सेस कॉर्नर पे खड़ी होती है, लेकिन हमें उत्तर चलना चाहिए उतना एक्स्ट्रा एफर्ट डाल के, तो सक्सेस आपकी राह देख रही होती है, तो उसके बारे में आप क्या कहोगे? पहले शुभमन.
सर, जब ऐसे बॉलर बॉल डाल रहे हैं तो फिर पैंतीस रन ही बहुत लगते हैं। As a batsman you know कि अगर प्रेशर आपके ऊपर, बॉल कुछ कर रही है तो it just takes one ball. तो वही हमारी कोशिश थी कि बार बार उनको भी याद दिलाते रहें कि एक ही बॉल है, बैट्समैन के पास एक ही बॉल होती है। तो अगर उन किसी भी अपोजिशन के ऊपर जब कंडीशंस ऐसी हैं, मोमेंटम आपके साथ है, तो तीस पैंतीस run they are enough, because you always know कि एक बॉल की बात है, एक बॉल या दो बॉल जहाँ पे गिरे तो गेम वहीं पे ख़त्म हो जाएगा।
अ, सर, सक्सेस तो हर किसी को अच्छा लगता है और बिहाइंड the scene उसके पीछे कितनी मेहनत की है और कितना हार्ड वर्क की है। मतलब सर, एक किसी का दिन अच्छा नहीं गया तो लोग तो फिर बातें करने स्टार्ट हो जाएंगे। जब अच्छा परफॉर्मेंस होता है तो पूरे लोग अरे भाई बेस्ट बॉलर है, ये तो चलते रहेगा लाइफ में जब तक आप क्रिकेट खेल रहे हैं तो ये बात तो सुनने पड़ेगी। बट अपने को पता होना चाहिए मैं कैसा अपने माइंडसेट और मेंटली कितना स्ट्रांग हूँ और मैं कितना हार्ड वर्क कर रहा हूँ, और बस इसी के बारे में सोचना। और अपनी सबसे इम्पोर्टेंट थिंग है अपनी टीम क्या सोचती है आपके बारे में, वो इम्पोर्टेंट थिंग है। बाहर कुछ भी बोले उतना फ़र्क नहीं पड़ता, अपनी टीम क्या बोलती है, मेरे बारे में क्या सोचती है, वो इम्पोर्टेंट है। सक्सेस तो आते रहती है जाते रहती है, बट ये इम्पोर्टेंट है मेरा।
गिल म्हणलेली गोष्ट अत्यंत बरोबर होती.
कारण त्यांना चार पाच शॉटमध्ये मॅच संपवायची नव्हती, त्यांना तीस धावा पळून काढायला लावायच्या होत्या, दडपण वाढवायचं होतं. ते दडपण वाढवण्यामध्ये भारतीय संघ यशस्वी झाला आणि तिथं खरं तर सामन्याचा मार्ग दिसायला लागला. कारण कृष्णाने एक विकेट काढली, अत्यंत महत्त्वाची बोल्ड काढलं त्यांनी, आणि त्याच्याचबरोबर सिराजनी एक एल बी डब्ल्यू काढला, एक बोल्ड काढला. आजच्या चार आऊट होण्यामध्ये तीन सिराजच्या विकेट आहेत, त्याच्या पाच विकेट या इनिंगमध्ये झाल्या आहेत, पहिल्या इनिंगमध्ये चार होत्या. आणि त्याचबरोबर प्रसिद्ध कृष्णाला सुद्धा तेवढंच क्रेडिट द्यायला पाहिजे, त्यांनी जे प्रेशर ठेवलं. एक लक्षात घ्या, जर तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये समोरच्या टीमचा ऑल आउट करायचा असला तर दडपण दोन्ही बाजूनी वाढायला लागतं. ती गोष्ट दडपण वाढवण्याची कृष्णाने सुद्धा बरोबर केली हे विसरू नका, आणि त्याचा परिणाम मग इथं झालेला दिसतोय. कित्येक वेळेला काय होतं, दडपण कुठला तरी बॉलर क्रिएट करतो, विकेट कोणाला तरी भलत्याला मिळतात. हेच क्रिकेट आहे हे समजून घ्या. आणि आजचा जो विजय मिळालेला आहे, सहा धावांचा विजय नाही आहे, सहा धावांचा विजय आहे. या संघाने या मालिकेमध्ये दोन दोन बरोबरी करून चमत्कार केलेला आहे. एक अशी ताकद दाखवलेली आहे की या टीममध्ये कधीही हार न मानण्याची ताकद, लढण्याची ताकद, सेल्फ बिलीफची ताकद, या सगळ्याच गोष्टी मला मनापासून खूप भावलेल्या आहेत. आणि या सिरीजबद्दल बेन स्टोक्स काय म्हणाला,
Uh, yeah, like I think the, the series as a whole, even before this game, like it was just um, all four games going to five days. Um, this one again, and yeah, it's been, you know, toe to toe pretty much, well, for twenty-five days. Um, you know, two teams, two very good teams who have, um, you know, thrown everything at each other, um, left nothing out there. Um, you know, so I guess from a, a cricket fan's point of view, you sort of go two two is probably um, fair. Obviously, we're disappointed now to have um, not got the result that we wanted to um, give us a series win. Um, so there's obviously that, you know, disappointment, a little bit of frustration there as well from everyone. Um, but yeah, I think, you know, as um, a massive advocate of this format and, and Test cricket as, as a whole, um, this has certainly been um, one of those series that um, can hopefully keep that narrative around Test cricket is dying. And um, so, uh, yeah, disappointed from a obviously a playing point of view, but as a advocate of the game, this series has been fantastic to be part of.
कारण बरेचसे जण शंका घेत होते, आ वन डे आणि टी ट्वेंटी होतंय, I P L होतंय, टेस्ट क्रिकेटचं काय होणार, लोकांना टेस्ट क्रिकेट खेळायचं की नाही. अजूनही तुम्हाला वाटतंय ते? ही सिरीज बघितल्यानंतर अजूनही तुम्हाला टेस्ट क्रिकेटच्या भवितव्याबद्दल शंका वाटते? जे कोण जे कोण क्रिकेटवरती प्रेम करतं, आत्ता हे माझं शूटिंग माझा मित्र गौरव जाधव करतोय. मित्रा, तू वन डे क्रिकेट पाहिलंयस, तू टी ट्वेंटी क्रिकेट पाहिलंयस, गौरव मला सांग, टेस्ट क्रिकेटला तोड आहे का रे?
अजिबात नाही.
का?
रिअल क्रिकेट आहे. Test cricket is real cricket.
ते तुमची परीक्षा बघतं, तुमच्या व्यक्तिमत्वाची परीक्षा बघतं, तुमच्या मानसिक कणखरतेची परीक्षा बघतं, अडचणीच्या काळातनं तुम्ही मार्ग काढू शकता ह्याची परीक्षा बघतं. म्हणून त्याला कसोटी म्हणतात, म्हणून त्याला टेस्ट म्हणतात. ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे बेन स्टोक्स म्हणला त्याप्रमाणे अजिबात चिंता करू नका टेस्ट क्रिकेटचं काय होणार. टेस्ट क्रिकेट हे उत्तम चाललेलं आहे आणि ज्यांना क्रिकेटचं खरं प्रेम आहे ते म्हणणार अखेर टेस्ट क्रिकेटच महत्त्वाचं आहे. या मालिकेतनं बऱ्याच गोष्टी दिसायला दिसून आलेल्या आहेत. पहिलं गोष्ट म्हणजे शुभमन गिल जो स्वतः प्रांजळपणे कबुली करून गेला की मला बरंच काही शिकायला मिळालं, मी काय चुका केल्या हेही मला कळालं, मी काय सुधारणा करायला पाहिजे हेही मला कळालं. त्याचबरोबर या पठ्ठ्यांनी मॅन ऑफ the सिरीजचं बक्षीस जिंकलेलं आहे. ह्याच्यात मेडल्स कशी विभागली गेली बघा. मॅन ऑफ the series इंग्लंडकडनं Harry Brook, भारताकडनं शुभमन गिल आणि जे पतौडी मेडल जे पहिल्यांदा दिलं गेलं यशस्वी कप्तानासाठी, विनिंग कप्तानासाठी, ते सुद्धा डिवाइड झालेलं आहे, कारण सामना दोन दोन बरोबरी झालेला आहे. जे मेडल इंग्लंडच्या कप्तानाला मिळालं ते शुभमन गिलला मिळालेलं आहे. त्यामुळे उद्याच्या क्लिपमध्ये मी बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी मांडणार आहे. क्रिकेट आपल्याला काय शिकवतं हे मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आजच्या सामन्यातल्या विजयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही जे अंदाज बांधले होते ते बरोबर ठरले का चूक झाले? मला सांगू सुद्धा नका कदाचित, फक्त स्वतःला विचारा की अरे मी विचार काय करत होतो आणि मैदानावरती काय झालं. जर तुम्ही सकारात्मक विचार करणारे असला तर तुम्ही म्हणणार की पुसटशी का होईना संधी भारताला होती आणि तीच भारताने पकडून ठेवलेली आहे. परंतु जे नकारात्मक विचार करत होते अजिबात कॉमेंटमध्ये कबुली करण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्ही स्वतःला फक्त विचारा की तुम्ही अशी लढत सोडून देणं बरोबर होतं का मानसिकदृष्ट्या. मी आणि गौरवनी तर सोडलेली नव्हती, कारण एकच तासाचा खेळ होता तरी मी आणि गौरव हे अत्यंत उत्साहाने ओव्हल मैदानावरती आलेलो होतो. पाच कसोटी सामन्यांची मालिका, पाच इंटू पाच पंचवीस दिवस चाललेली मालिका आणि पाचव्या दिवशी दोन्ही संघाला विजयाची संधी, अशी ही मालिका. अ बा पोट भरलेला आहे, तृप्तीची ढेकर इंटरनॅशनल बकासूर देतोय क्रिकेट बघून. तुम्हाला काय वाटलं हे नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरासमोरनं मी हलतोय पण गौरव दोन सेकंद हा कॅमेरा पॅन कर, ओव्हल दाखव, कारण या ओव्हलनी आज भारतीय संघाला एक वेगळीच करामत करताना बघितलेलं आहे. Bye bye.